कसे आहात फॅमिली? मजेत? अगोदर गरम पाणी करून घेतलं, कारण की मला गरम पाणी पिण्याची सवय आहेच. मी अगोदर गरम पाणी करून घेतलं, मग गरम पाणी पिलं. त्यानंतरची मग सगळी कामे मी सुरू करत असते, कारण की मम्मी पण आज बाहेर गेलेली होती. त्यानंतर मग मी देवपूजा करून घेतली. मग देवपूजा झाल्यावर बाकी मग सगळं काही असतं करण्याचं. देवाचं काम अगोदर झालं की मग सगळं व्यवस्थित होऊन जातं. त्यानंतर मग मी आमच्या घराजवळच देवी बसलेली आहे, मग त्या देवीच्या दर्शनासाठी गेले होते. मग तिथून व्हिडिओ काढून आणला, म्हटलं चला तुम्हाला पण दाखवा. मग देवीचं दर्शन घेतलं, मग तिकडनं आले. बघू शकता तुम्ही पण किती सुंदर देवी बसवलेली आहे. आमच्या घराजवळच आहे देवी लक्ष्मी माता. बघू शकता तुम्ही किती सुंदर देवी बसवलेली आहे. खूप सुंदर दिसत होती ती सकाळी. इकडे घटाची पूजा वगैरे केलेली होती. हे इकडे देवीचा फुलोरा लावलेला होता, हे बघू शकता. हे बघा, तर कपडे बाकी होते, मग कपडे धुवून घेतले. कपडे थोडेसे होते, कारण की मम्मी बाहेर गेलेले असल्यामुळे कपडे काही जास्त धुतले नाही होते मी, कमीच होते. आणि कपडे झाल्यानंतर थोडे भांडे होते ते पण घासून घेतले. नंतर पसारा खूप होऊन जातो, मग पसारा व्यवस्थित वाटत नाही ते. मग ते बाजूच्या मामींनी गुलाबाचं रोप दिलेलं होतं, मग ते रोप लावून घेतलं. गुलाबाचं रोपच नव्हतं माझ्याकडे, तर मग ते गुलाबाचं रोप पण लावून घेतलं. आणि त्याच्या बाजूला एक लिंबाचं छोटंसं रोप उगलेलं होतं, हे बघू शकता तुम्ही. हे गुलाबाचं रोप गुलाबी कलरचे फुलं येतात. मग दुपारी फ्रीजमध्ये खूप इकडं तिकडे होऊन गेलेलं होतं सामान. मग ते नंतर मी व्यवस्थित सगळं लावून घेतलं, कारण की ते व्यवस्थित दिसत नव्हतं. मग दुपारी फ्रीज एक आवरायला घेतलं व्यवस्थित. फ्रीज जे ते वस्तू त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून दिली. फ्रीज पण एकदम स्वच्छ करून घेतलं. बघू शकता तुम्ही, पूर्ण जे ती सामान तिथे लावून दिलेला होता मी पूर्ण प्लेन करून घेतलेलं होतं, कारण की फ्रीजमध्ये मग दुसरे सामान ठेवायला जागा नाही राहत नसते. मग बघू शकता तुम्ही, पूर्ण मोकळं केलेलं होतं. संध्याकाळी 4:30 वाजलेले होते. मग मम्मी बाहेरून आलेली होती. मग मम्मी म्हणत होती की चहा करून घे, मग चहा केलेली होती. हे बघा, चहा झाल्यावरती मग बाकी काही थोडा आराम. चहा झाल्यानंतर थोडा आराम करायचा, मग नंतर संध्याकाळची रुटीन परत सुरू होऊन जाते. चहा झाला की थोडं बसायचं असतं.
चहा करून घ्यायची, मग थोडा आराम करायचा, TV वगैरे बघायची. परत संध्याकाळी रुटीन सुरू होऊन जाते. अशा प्रकारे असा होता आजचा दिवस माझा फॅमिली. या मग तुम्ही पण चहा प्यायला. बाय.